नमस्कार मंडळी, सगळ्यांना सहज जमेल अशी एक जंगल भ्रमंती म्हणजे अंधारबनची सफर. हिवाळ्यामध्ये अंधारबन नक्की कसं असतं ते आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत.
आणि पहिला वडा एकला घनदाट जंगलामुळं मध्ये मध्ये धुकं येतं, पाऊस येतो. तिकडचा एक वडा लागतो, पहिला ब्रिज आहे.
बरोबर.
तो बोकडाचा वडा.
तो बोकडाचा वाडा.
हा बोकडाचा वडा पहिला, आणि नंतर हा वडा येतो माकडाचा वडा.
त्याने तो छानपणे टिपला. इथे हे कुंडाचं आलेलं पाणी अगदी उंचावरून धबधब्याच्या रूपाने त्या खाली दरीमध्ये कोसळताना दिसलं.
हा,
तर गाडीने आपल्याला पिंपरीमधनी ड्रॉप केलं का आपल्याला पिकअप करायला गाडी खाली येते, बिरायला येते.
सोडायचं बिराला. ती 16 किलोमीटरचा ट्रेक.
16 किलोमीटर होते.
चला तर मग जाऊया अंधारबनच्या ट्रेलला. मंडळी नमस्कार. आम्ही राहत असलेल्या ताम्हिणी घाटातल्या प्रिस्टीन विलामधून आम्ही अंधारबन ट्रेक करायला निघालो. मंडळी, हीच ती जागा आहे जिथून अंधारबन ट्रेक चालू होतो. इथे आपल्याला दाखवलेली आहे पाटी, तिथे एंट्री करायची आहे 50 रुपये. इथे गाडी लावायची, ही पार्किंग आहे. इकडे छान छोटासा तलाव आहे आणि आपण आता निघालो. चला.
हा आपला खेकडा म्हणजे पांढरा खेकडा, काळा खेकडा नाही. नाही ना, हे डोळे, हे नांग आहे.
नांगीती आहे.
या ट्रेकसाठी आमचा वाटाड्या होता दीपक. आपण जिथे गाडी लावली तिथपासून साधारण अर्ध्या किलोमीटरवर फॉरेस्टचं ऑफिस आहे, जिथे आपल्याला अंधारबन ट्रेलसाठी पास काढावा लागतो. मोठ्यांना 140 तर मुलांना 70 रुपये असा आता तिकीट चार्ज आहे. इथे सगळी बोर्डवरती माहिती आणि चार्जेस लावलेले आहेत. आमची या अंधारबन नेचर ट्रेलला सुरुवात झाली. हा अंधारबन ट्रेल सुधागड वन्यजीव अभयारण्यामध्ये येतो.
पहिला स्टार्टचा धबधबा एकदम मस्त.
इथं पहिलाच धबधबा असायचा का? ओलांडून जायचा. क्या बात आहे. सुरुवातीलाच वाघजाई मातेचं मंदिर आहे. हो, दगडदोंड्यातला देव आपला.
हा, ह्यालाच आपण सगळ्यात जास्त ताकद असते.
हा कुंडलिका व्हॅलीचा नजारा दिसणारा पहिला पॉइंट आहे. वाटाड्या दीपक आमच्या पुढे भराभर चालत होता. आपण कुंडलिका व्हॅलीचा व्ह्यू पॉईंट पाहून पुढे निघालो की आपल्याला असा रस्ता येतो. असंख्य फुलपाखरं आहेत, रातकिड्यांचा कर्कश असा आवाज आहे आणि जागोजागी असं रेलिंग आहे बघा. खूप सेफ आहे, त्यामुळे पावसाळ्यातही हा प्रवास करायला काही अडचण नाही. पण ढग आणि धबधबे मात्र चिकार असणार आहेत.
अशा प्रकारचा रोड आहे आणि ट्रेक आहे. पावसाळ्यानंतर आपण अंधारबन करतोय. मस्त कमान आहे. इकडे पावसाळ्यामध्ये पूर्णपणे अंधार, धुकं असं दाटलेलं असतं आणि म्हणून या ट्रेकला अंधारबन म्हणतात. आणि जागोजागी तुम्हाला असे धबधब्याचे निशाण आता दिसतील. हे प्रवाह वाहत असतात, छान धबधब्याचा आवाज येत असतो आणि धुक्यातून धबधब्यातून आपण चालत असतो. फुल अशी दरी आहे. जस्ट आपण आता अंधारबन ट्रेक सुरू केलाय. आजूबाजूला मस्त अशा सह्याद्रीच्या डोंगर रांग आहेत, ती फुलं फुललेली आहेत. जाणकारांना याचं नाव माहिती असेल तर मला खाली कमेंट करून सांगा. पावसाळ्यामध्ये हा पूर्ण पॅच अक्षरशः धबधब्याने आणि धुक्याने भरलेला असतो या दरीचा भाग. त्यामुळे एकदम विहंगम असा नजारा जस्ट तुम्हाला अंधारबनच्या सुरुवातीलाच मिळतो. इथे फॉरेस्टच्या ऑफिसमध्ये तिकीट काढायचं आणि मग अंधारबन सुरू करायचं आहे. चला. हाफ टी शर्ट घातला कारण खूप गरम होत होतं, मग चालायला सोपं जावं. शूज ट्रेकमध्ये सगळे चांगले हवेत आणि कपडे महत्त्वाच्या गोष्टी. चला मॅडम, झोका घेता की येता अंधारबनला? चला मग. खूप ठिकाणी तुम्हाला असे बोर्ड दिसतील, तिकडे प्राण्यांची पक्ष्यांची नावं दिलेली आहेत. अस्सल जंगलामधून चालायचा एक फील आहे तो इथे तुम्हाला जरूर मिळणार. आणि थोडंसं लवकर आला तर तुम्हाला दऱ्या, डोंगर, सह्याद्रीचे कडे, उंच बेला कडे आणि त्या सगळ्या वातावरणामध्ये त्या प्रत्येक इकोसिस्टीममध्ये राहणारे प्राणी, पक्षी, फुलपाखरं, कीटक सगळे पाहायला मिळणार तुम्हाला. अशा रेलिंग्स सगळीकडे लावलेल्या आहेत. मेन मजा अशा अनेक प्रवाहांमध्ये बसून आंघोळ करण्याची, जे तुम्ही पावसाळ्यानंतर आले तर हळूहळू त्यांचा फ्लो कमी होतो. आत्ता ही रंगांची जी फुलं, रंगपंचमी चालू आहे आणि त्याच्यात ही फुलपाखरं बागडतात ते बघा. पण मला पश्चाताप होतोय की पावसाळ्यानंतर मी इमिजिएट का नाही आलो, कारण आता ते प्रवाह बऱ्यापैकी आटलेत आणि असे धबधब्यांचे मार्ग दिसले की मग कसं तरी होते की आपण लवकर यायला पाहिजे होतं. बघा रोड, पायाखालून छान पाणी चालू असतं आणि अशा प्रकारे तुम्हाला इकडे जात आहे.
अंधारबन ट्रेककडे. <laughs> लाईक ज्या डोंगराच्या कडेने आपण असं चालतोय, ही कुंडलिका व्हॅली आहे पलीकडे. अगदी पलीकडे पाहिलं तुम्हाला तर कुंडलिकेचा जो व्ह्यू पॉइंट आहे कुंडलिका व्हॅलीचा, तो व्ह्यू पॉइंट पण आपल्याला दिसतो. लोक पलीकडे थांबले. मेन म्हणजे सह्याद्रीच्या रांगांचं सुंदर असं दर्शन तुम्हाला या अंधारबन ट्रेकमध्ये झाल्याशिवाय दिसणार नाही. ऑलमोस्ट कुठेही तुम्हाला काही घाण नाही दिसणार, प्लास्टिकचे रॅपर्स नाही दिसणार. खूप स्वच्छता ठेवली गेली इकडे लोकांकडून. अर्थात हे सगळं फॉरेस्टचा कंट्रोल असल्यामुळे शक्य आहे.
ते सारडं.
चितरडी.
हो, खाऊन बघा ना सर, कडू लागणार तुम्हाला, पण त्रास तुमचा अख्खा हे जाणार.
बाबा. मंडळी, तुम्हाला माहिती का हो हे फुल कुठलं आहे? माहिती असेल तर कमेंट करून सांगा बरं. वरती धबधब्यावरती छान असा ब्रिज आहे, कुंड आहे, वरून येणारा धबधब्याचा छान आवाज इथे येऊ शकतो. वा, असा नजारा आहे बघा इकडे. क्या बात. वरती असा बेला कडा आहे मागे आणि इथे छान असं पाणी पडतं. आता इथून पुढे पूर्ण ट्रेक न करता इथेच थांबून इथल्या कुंडांमध्येच आंघोळ करण्याचा निर्णय आम्ही घेतला आणि मग या पुलावरून खाली उतरून पाण्याचा कुंड पाहू लागलो. जंगलातले गार पाण्याचे झरे वाहत होते, त्यांचा झुळझुळ असा मंजूळ आवाज कानी पडत होता. पाण्यावरच्या निवळ्या बघा, पाणनिवळ्या.
प्रचंड गर्दी.
कसं आहे?
खूप गार, खूप गार पाणी, बर्फाचं पाणी.
हा? ते नाही.
नॅचरल फिश स्पा होतोय. छोटे छोटे मासे येऊन मस्त पाण्यामध्ये बुडा करताय. खूप भारी वाटतंय.
कसं आहे?
दुबदुले करतात मासे मला.
मी आणि वैशू पोहण्यासाठी त्या कुंडाजवळ थांबलो, परंतु ऋषी आणि दीपक कुंडलिका दरीचा तो नजारा पाहायला शेवटच्या टोकावर गेले आणि तिथपासून जो नजारा त्यांना दिसलाय तो अप्रतिम होता. त्यांनी तो छानपणे टिपला. इथे हे कुंडाचं आलेलं पाणी अगदी उंचावरून धबधब्याच्या रूपाने त्या खाली दरीमध्ये कोसळताना दिसलं. कुंडलिका नदीनं कोरलेली खोल दरी आणि समोरचा सरळसोट अखंड असा उभा कडा आपल्याला विस्मयचकित करतो. तिथल्या कड्यांमधील तीनही सुळक्यांना नावं आहेत. सर्वात उंच सुळका आहे तो आहे कुंडलिका सुळका, त्यानंतरचा आहे नावजी सुळका आणि तिसऱ्याला अंधारबन सुळका असं बोललं जातं. मंडळी, या संपूर्ण अंधारबन ट्रेकमध्ये अनेक ठिकाणी फलक, बोर्ड्स इतके व्यवस्थित लावलेले आहेत की तुम्ही चुकण्याची तीळ मात्रही शक्यता नसते. राम राम मंडळी, Somnath Nagawade चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत. आपण करतो आता अंधारबन ट्रेक. मंडळी, खरं तर हा ट्रेक पावसाळ्यात करत असतो, जो धुक्यात हरवलेला असतो. असंख्य धबधबे सह्याद्रीवरून कोसळताना दिसत असतात. सगळीकडे पांढरे शुभ्र सह्याद्रीवरून कोसळणाऱ्या धबधब्यांच्या रांगा किंवा तुषार दिसत असतात. अशा प्रकारे जंगलातला कोर सह्याद्रीतला हा ट्रेक आहे. वेस्टर्न घाटमध्ये वेगवेगळ्या स्पीसीज आपल्याला मिळतात, कीटक, पक्षी सगळं पाहायला मिळतं. पण पावसाळ्यानंतर येतो तेव्हा अंधारबन नक्की कसा असतो ते आपण आजच्या ट्रेकमध्ये पाहणार आहे. आजच्या ट्रेकमध्ये मेन आम्ही हाफ ट्रेक करायचं ठरवलं होतं आणि थोडासा पुढे जो पॉईंट आहे जिथून कुंडलिका दिसते तिथे न जाता आम्ही अलीकडच्याच ब्रिजवरून जिथे प्रवाह चालू आहे पाण्याचा तिथून खाली चालत या कुंडांमध्ये आलो आणि नॅचरल स्विमिंग टँकमध्ये आम्ही आज आंघोळ केली. खरं सह्याद्रीच्या जंगलामध्ये फिरताना तुम्हाला एखादा चांगला वाटाड्या पाहिजे. एक आवली आमच्याबरोबर दीपक नावाचा हा माणूस आहे जो या रांगांना त्याने या पर्वत रांगांना इथल्या वाटांना आपलंसं केलंय आणि त्यांच्या मैत्री खातर, त्या निसर्गाच्या मैत्री खातर हा त्यांच्याबरोबर मुक्तपणे त्यांच्याबरोबर भटकंती करत असतो. आणि हाच दीपक आम्हाला या डोंगर रांगांची सैर करवतोय. आणि आता आपण त्याच्या तोंडून ऐकू. दीपक, आता आपण इथं आलोय ना, तर अंधारबन ट्रेक नक्की कसा आहे, किती किलोमीटरचा आहे, कुठून सुरुवात होते, कुठे संपतो आणि काय काय आहे त्याच्यात?
अंधारबन सर ट्रेक पहिला पिंपरी गावातून चालू होतो.
पिंपरी गावातून चालू, बरोबर.
पिंपरी गावातून चालू होतो. म्हणजे पूर्ण घनदाट जंगल, घनदाट जंगलामध्ये फुल धबधबे, म्हणजे अजून असं दुधासारखं पाण्यागत वाहतात, असं धबधबे खूप छान आहेत.
बरोबर.
आणि पहिला वडा एकला घनदाट जंगलामुळे मध्ये मध्ये धुकं येतं, पाऊस येतो. असं जर वातावरण असल्यावरती 2 ते 4-5 वॉटरफॉल आहेत मोठे मोठे.
बर, म्हणजे अख्ख्या अंधारबन ट्रेक मध्ये.
तर एक पाय अंधारबनमध्ये म्हणजे तसे बारीक वॉटरफॉल खूप आहेत, 40-50 वॉटरफॉल बारीक आहे, पण मेन मेन 4-5 वॉटरफॉल आहेत मोठे मोठे.
बर. बरोबर. बर, मोठे 4-5 मोठे.
हो. तर आता तिकडचा एक वडा लागतो, पहिला ब्रिज आहे तो बोकडाचा वडा.
बरोबर. तो बोकडाचा वाडा.
हा बोकडाचा वडा पहिला, आणि नंतर हा वडा येतो माकडाचा वडा.
हा, हा माकडाचा, तो बोकडाचा, हा माकडाचा.
माकडाचा वडा, हा माकडाचा.
का बरं असो?
हे पहिल्या लोकांनी नाव, पूर्वीच्या लोकांना नाव, आणि हीच वाट अशी हिरडी गावात जाते
पूर्वीच्या लोकांनी नाव पाडले. बर. ओके, म्हणजे पूर्वीच्या लोकांना गावी हिरडी गावी जायचा हा मार्ग असला पाहिजे आणि म्हणून तो ट्रेक झाला नंतर.
जुन्या काळात. हो, ट्रेक झाला.
बर.
आणि आजही तो पुढे गेला की एक बिरा डॅमला उतरतो. बिरा डॅमला 16 किलोमीटर वन साईड, एका साईडने 16 किलोमीटर होतं. तर गाडीने आपल्याला पिंपरीवरनी ड्रॉप केलं का आपल्याला पिकअप करायला गाडी खाली येते, बिराला येते.
हा, मग सोडायचं बिराला. ती 16 किलोमीटरचा ट्रेक म्हणजे चालत रमत गमत केलं तर किती वेळ लागतो 16 किलोमीटरला?
16 किलोमीटर होते. 6 तास, 5 ते 6 तास, 6 तास चालणार वर.
5 ते 6 तास चालणाऱ्यांवर आहे. बर. आणि साधारण एलिव्हेशन असंच आहे का सगळं सपाटच आहे का वर खाली?
नाही नाही नाही, आपण इकडं जवळजवळ 8-9 किलोमीटर सपाट आहे.
बर.
9 किलोमीटर हिरडी गाव लागतं. हिरडी गावातून खाली उतरायला लागतं.
बर.
खालून मग वर चढ खाली वर होतं, ते 3-4 किलोमीटर खाली वर आहे.
3-4 किलोमीटर खाली वर.
हो.
म्हणजे जो चांगला ट्रेकर आहे तोच हा ट्रेकर करू शकतो का कोणी पण साधा माणूस?
नाही नाही नाही, कुणी नाही करू शकत, कुणी नाही शकत.
कोणी नाही करू शकत नाही. पण मग अशा वेळेला काय भीती असते का, किंवा मग ती काळजी कशी घेतो आपण लोकांची?
नाही नाही, एकतर पाण्यामध्ये जास्त प्रवाह असला तर त्यांना सांगायचं की वॉटरफॉलला उतरू नका, तिकडने फॉरेस्ट नको, ते धाडस करायचं नाही.
बरोबर. म्हणजे नको ते धाडस करायचं. बरोबर.
त्यांना एकच गोष्ट सांगायचं, सह्याद्रीचं आपण जर हे केलं, मान राखला तर ते आपल्याला कुठं बी हे करते.
मान राखला पाहिजे. अगदी अगदी. म्हणजे निसर्गाच्या बरोबर फिरताना ती भान ठेवलं पाहिजे, काळजी घेतली पाहिजे.
ठेवलीच पाहिजे, ठेवायलाच पाहिजे. कधी पाय घसरून आपण ट्रेक चालू करताना एक ब्रिफिंग घेतो, त्यावेळेस सगळं त्यांना सांगतो काय काय कसं काय चालायचं, कसं पाण्याचं वगैरे, पाणी प्यायचं.
बरोबर. बरोबर.
आपलं पहिली गोष्ट मेन म्हणजे कचरा वगैरे अजिबात नाही करायचा, स्मोकिंग वगैरे करायची नाही.
हा.
की सगळा कचरा काय तुम्हाला जर बिस्किट खाल्लं, चॉकलेट खाल्लं तर तो कागद माझ्याकडे द्या, तर तुम्ही तुमचा कॅरी करा.
बरोबर. म्हणजे कचरा कुठेही टाकायचा नाही, काय करायचं नाहीये.
कचरा कुठेही टाकायचा नाही कचराच.
बरोबर. हे सगळ्या काळज्या घ्यायच्या.
हो, हेच जर निसर्ग आपण स्वच्छ ठेवला तर उद्या तेच निसर्ग आपल्याला खूप काही होतो.
बरोबर बरोबर बरोबर. मित्रांनो, अशा प्रकारे निसर्ग जपला, निसर्गाचं भान राखलं, निसर्गाची काळजी घेतली तर तो आपल्या बरोबर असतो. आणि मग खऱ्या अर्थाने त्या ट्रेकला मजा येते, आनंदी आनंद असतो सगळीकडे. आणि तो जो आनंद मिळतो त्या ट्रेकमधून अशा प्रकारची भटकंती केल्यानंतर सह्याद्रीतली, तो अवर्णनीय असतो, आयुष्यभर तो आपल्या बरोबर राहतो. आणि तीच खरी माणसाची कमाई आहे माझ्या मते. ह्याच्यापेक्षा वेगळं काय आयुष्यात नसतं, तेच खरं जीवन आहे.
चला मंडळी, पोहून झाले. ट्रेक आता इथे झालेला आहे, आम्ही कन्क्लूड केलेला आहे. इकडचाही तुम्हाला नजारा कुंडलिकेचा दाखवला आणि आता आम्ही परत आमच्या मार्गाने रिटर्न निघालो आहोत.
मंडळी, एक सांगू का, ऋतू कुठलाही असू देत, ट्रेक करत राहिलं पाहिजे. असं ट्रेक करून तुम्ही तुमचं शारीरिक आणि मानसिक आरोग्य जपायला मदत करत असता आणि या सगळ्या आठवणींनी आपण आपला जीवनपट समृद्ध करत असतो. हो, आणि यातूनच आपण निसर्ग श्रीमंत होतो. चला मंडळी, पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत निसर्ग पहा, फिरत राहा, शिकत राहा. आयुष्य सुंदर आहे, मौज मजेत जगत राहा.